महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात्. ज्या ज्या स्थळी हे मन जाहे माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप दोषे. मी मस्तक ठेवतो ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाहे दोन्ही. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. नाही अंगी थोर विप्रतता, नवे बहुश्रोत ग्रंथा वक्ता, आरुष वचने मानते संता, हे नवल चित्ता मज वाटे. बोबडे बोले ताने बालका, आई कोणी तरीची वाटे सुख, तैसे आरुषवाणी आलोकिक, संत कौतुक ऐकते. एकी धरुणी उपासना, देवतांशी वर मागते जाना, तरी मी तेने या इतर साधना, नाना मना साक्ष मना येत असे. तुम्हा संतांचे चरण धुवणे, सेविले असे पायवंदने, त्याचा प्रताप करून प्रसाद वाटे वटतसे. बोला पुंडलिका श्री.
पुंडलिका तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर, सोमते माता सत्वदेर, सप्रे डंकेला तिचा कुमर, तो रुक्मिणीवरे जीवविला. आता ऐका प्रेमळ भाविक, चोखा मेळा त्यांच एक, भजन करेत सप्रेम मुख, नावडे अनेक सर्वथा.
काय केलं, प्रत्येक भक्तांचा उद्धार उद्धार करत गेले आणि त्या उद्धारामध्ये काय केलं, कथा किर्तन भक्ती अशा पद्धतीनं संतांचं बहुत भाऊ वाढवलं आणि संतांमध्ये भगवंतामध्ये नातं निर्माण केलं, भक्ताचं नातं निर्माण केलं. जसं आई आपल्या मुलाला सांभाळते, कसंही मुलगा सुद्धा आपला वेडवाकडा सुद्धा तो आईचा मुलगा आहे, जवळ घेते आपल्या मुलाला, तसं देव आपल्या संतांना जवळ घेतात. कसं सुद्धा चुकू द्या, काही पण करू द्या, भक्त एखादा चुकला तो आपल्या जवळ घेतात. तसं याप्रमाणे झालेलं आहे.
हाती घेऊन खराटा, झाडीत प्रदक्षिणेच्या वाटा, वाचेसे हरिनामाचा फाटा, गरजे चोला नामघोषे.
अरे संत लोक नेमकं काय करतात, जिथं आपला भक्त लोक चाललेले आहे त्या भक्तामध्ये काटे आपण पडले असतील, जागा स्वच्छ करावी, काट्यातून भक्तांना त्रास होऊ नये, त्यांना खरडा घेतला आणि जेवढा सगळा झाडून काढला का प्रत्येकाला वाट निर्माण केली, म्हणजे या भक्तांची रस्ता मोकळा केला. भक्तांना जेणेकरून पायाला इजा होऊ नये, भक्तांना त्रास होऊ नये, भक्त माझा जसा आहे तसा दिसला पाहिजे, असं या संतांचं देवाचं नातं या ठिकाणी झालेलं आहे.
कांता तैसे पतिव्रता, कांता तैसे पतिव्रता, भावे भजे पंढरीनाथा, जाणे पतीच्या मनोगता, दैत सर्वता न धरित.
अरे या संसारामध्ये जो कोणी मनुष्य पत्नी पतीची सेवा करतात आणि आपल्या पत्नीची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी एखादी सासूरवासीनबाई असेल आणि तिला नांदायला जाताना पांडुरंगात जाता येत नसेल तर भक्ताची इच्छा पूर्ण करण्यास भगवंताला अवतार घ्यावा लागतो. तसं या ठिकाणी आपली वरून सुंदर नाही आहे, कुरूप आहे, पण मनामध्ये आसक्ती मनामध्ये आसक्ती आहे की जेणेकरून पांडुरंगाविषयी नाद आहे, भक्ती आहे असं सांगितलेलं आहे.
त्याची निष्ठा देखुनी त्वरित, प्रसन्न झाले दीननाथ, चोख्यासे रुक्मिणीकांत, सगुण साक्षात भेटते.
आणि या ठिकाणी चोखामेळाचा हा कथा सुरुवात झाली आणि त्या कथेमध्ये पती पत्नी, पत्नीचा भाव, चोखाचा भाव आणि चोखाचा बायकोचा भाव या ठिकाणी पाहून भगवंत प्रसन्न झाले बघा.
काय कराल उंच वर्ण, काय कराल उंच वर्ण, सतर्क सत्कर्माचार शास्त्रपण, एक भक्ती वाचन जगजवान नातुडे.
अरे काय तुम्हाला कशाला पाहिजे उच्च काळामध्ये, उच्च कुळामध्ये, उच्च धर्मामध्ये, उच्च न्यायामध्ये भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. अशी भक्ती चोखा चोखोबाने केली, अशी भक्ती.
सभेशी जाऊनी विष्णू भक्त दोही हाते मुजरा करीत. म्हणे माय बाप कोण कार्याते मजला ते पाचारिले.
आणि त्या सभास्थळी काय झालेलं आहे, ते चोखा मला घेऊन ते राजाचा राजदूत त्या ह्याला आलेला आहे, वाड्याला आलेला आहे. वाड्याला आल्यावर त्या चोखोबाने काय केलेलं आहे, हात जोडून, भाऊ मला इथं गरीबाला का आणलंय म्हणून असं ते विचारायला लागलेलं आहे.
अधिकारी म्हणे ते समयी तो भ्रष्टाकार मांडिला पाही. दुज गा गाराने सांगती सर्वही शेषशाही बाटविला.
अरे बाबा तुला इथं बोलवायचं कारण काय? राजा दूत सारे म्हणायला लागलेले आहेत, तुला इथं बोलवायचं कारण काय? तर तू या देवाला पाठवलेला आहे, देवाची विटंबना केलेली आहे, आता तुला इथं बोलवण्याचं कारण काय? साऱ्या गावात तुझी कुजबूज उठलेली आहे आणि तू देवाला इथं पाठवलेला आहे म्हणून तुला इथं आणलेला आहे असं म्हणून ते सांगायला लागलेले.
तू.
हृदय देखोनी बायतकारी लोकचारी बोलते. म्हणे आगाये कृपलयावनी आम्ही गाजलो असूनी धन्य दूर होईशी यादवराण्या ही गरजांनी विठ्ठला.
आम्ही दुर्बळ अनाथ दीन, मजूर करून मिळवतो अन्न, सुद्धा लागती जगजीवन नित्य येऊन जीविशी.
अरे पांडुरंगा, आम्ही कष्ट करतो, रोज रोजगाराने जातो, रोज एक जणाच्या बांधाला जातो, दोन रुपये मिळवून आणतो, शेरभर ज्वारी आणतो, आम्ही दोघ जण नवरा बायको करून खातो आणि तू येतोस, जेवतोस आणि जातोस आणि पुन्हा माझ्या नवऱ्याला असं चापकाचं फटकं मारायला लावतोस. हे विष्णुबा, हे पांडुरंगा, हे काय बरोबर नाही, अशी त्याची बायको म्हणू लागली.
करी भक्त कोठे न दिसती निश्चित, आहा संशय वाटला चित्तात, तरी निरसी त्वरित भक्तिया. तेची येची विषय ऐक वचन, दुर्धर दोष कलित गहना, विकल्प भरले बहुत जन, आणून सज्जन अवतरले.
म्हणून सज्जन इथं अवतरलेला आहे. हे तर कसं झालं आता कलियुग आहे आणि कलियुगात अनेक भेदभावाचे अनेक मनाचे लोक या कलित अवतार घेतलेला आहे आणि ती काय होते आता पुढं बघूया.
कलियुगी तरुणोपाय नाही मग भक्तासे मने शेषशाही, तुम्ही अवतार घेऊन याये समयी, भजनी सर्वही लावावे.
आणि त्यावेळेला काय म्हणतं, या कलित जर अवतार घेतलाय बरोबर आहे, पण सारेच भजनाला लावा असं स्वतः पांडुरंग त्या चोखोबाला सांगायला लागलेले आहे.
तेव्हा नाम.
रुक्माबाई आहे तुवा पूर्वीचा ऐकले नाही अहंताई आहे वागविषे.
अरे हे पूर्वीच तू ऐकायला पाहिजे होता, आतापर्यंत कसा काय राहिलायस असं म्हणून ते रुक्मिणी माता त्या साळ्याला सांगायला लागलेले आहे बघा.
मी उत्तम पैल तोही नाही ऐसा ना धरावा अभिमान आहे. नामदेवाचा जीवनग प्राण आहे इतरा समान आहे देखू नये.
अरे नामदेव शिंप्याचं पोरगा आहे, असं आहे तसं आहे, हे तुझ्या मनात भेदभाव येतोय, असला भेदभाव धरू नकोस, तो जरा अजून कच्चाच आहे असं म्हणून ते साळ्याला सांगायला लागलेले आहे. आणि तोही विष्णू भक्त आहे, तोही विष्णू भक्त आहे, इथं भेदभाव करू नको असं म्हणून रुक्मिणी माता त्या साळ्याला सांगायला लागलेले आहे.
राम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. विष्णुदास म्हणे करता काय, आम्हाशी पूज तुमचे पाय. साळ्या म्हणे निरसला संदेश, पंढरीराया तू साक्षांत.
आता विष्णुदास काय म्हणायला लागलेला आहे तो, साळ्या तू सुद्धा आम्हाला पूज्य आहेस असं म्हणायला लागल्यावर आता ह्याचा विचार कोण करणार, तर पंढरीनाथ तुम्हीच विचार करा असं म्हणून पांडुरंगाला विनवणी कोण करायला लागलेला आहे, तर विष्णुदास करायला लागलेला आहे.
मी थोर पहिल तोहीन वागवेत होतो अभिमाना, आता तुमचे चरित्र देखून संतोष मने पावलो.
आता हे साळ्या काय म्हणायला लागला पांडुरंगाला, मी आता इथपर्यंत आलो, इथपर्यंत चुकलो माझं, पांडुरंगा मी हे मी थोर असं माझ्या मनात भेदभाव होता, आता इथनं पुढे माझ्या मनात असला भेदभाव येणार नाही आणि मी हे दर्जानं वागणार नाही असं म्हणून पांडुरंगाला तो साळ्या विनवणी करायला लागलेला आहे बघा. अरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त वासुदेव हरे, शिवा पार्वती महादेव.
सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू?
सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू?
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 सांगा मी काय करू देवा, सांगा मी काय करू?
सांगा मी काय करू देवा, सांगा मी काय करू?
हे सांगा मी काय करू विठ्ठला, सांगा मी काय करू?
सांगा मी काय करू विठ्ठला, सांगा मी काय करू?
भक्ती करू का पोट भरू?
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 माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
आणि तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार, माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार, माझ्या रामाचा संसार.
आणि तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
आणि तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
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 आणि तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार.
माझ्या रा
संसार,
माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार.
पुंडलिकावर हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय.